नमस्कार, मी शरद भांडवलकर, टाकळी लोणार. आज या ठिकाणी एक विचित्र प्रकार घडला. जंजळी माता देवस्थान गट क्रमांक 300 येथून अज्ञात व्यक्तीने बुधवारी रात्री चंदनाचे झाड चोरून नेले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गुरुवारी येऊन जमिनीत 3 फूट खोल खड्डा करून त्या झाडाचा खोड किंवा बुंदा गाभा चोरून नेला आहे. या ठिकाणी प्रशासनाला किंवा वन खात्याला, फॉरेस्ट डिपार्टमेंटला विनंती आहे की या गोष्टीचा शोध करावा किंवा अज्ञात व्यक्तीच्या विरोधात कंप्लेंट नोंद करावा. या ठिकाणी शिवारातील देवस्थानची हद्द पिसोरा, देवळगाव, तांदळी, टाकळी लोणार पंचक्रोशीतील देवस्थान आहे. त्यामुळे शासनाने याची दखल घ्यावी किंवा अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करून आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा, अशी मी शासनाला विनंती करीत आहे.